नमस्कार मंडळी आणि मैत्रिणींनो, तर आज काय बनवलं आहे बघा, मस्त आळूच्या वड्या या सर्वांनी खायला. अजून पण त्याच्याबरोबर काहीतरी मेनू आहे, तर दाखवते मी नंतर तुम्हाला. मस्त अशा ह्या वाफवून घेतल्या बरं का, उकडून. खाली कढईत पाणी ठेवलं, चाळणी ठेवली आणि मग वरती वड्या लावून ठेवल्या. तर हे बघा मस्त. काय गं, पाणी घेऊ राहिली का? बरं, पाणी घे दीदी पुढं जेवायला. झालं आता, वड्याच तळायच्या राहिल्या. तर हे बघा, आता मस्त दीदी पाणी घेते जेवायला. तर आता कढई ठेवली आहे आणि तेल गरम झालं. तर वड्या बघा मस्त अशा उकडल्या आणि अशा मी कापून घेतल्या आणि आता आपण तळून घेऊ. तुम्हाला तळून आवडत असेल तर तळून घ्या किंवा अशा तव्यावर परतून घ्या. मस्त अशा पलटी मारायच्या. किती कस कलर मस्त असा आणि छान लागतं बरं का, अशा एकदम मस्त तळून घेतल्यावर. तर मस्त असा इंद्रायणी तांदळाचा भात गरमागरम आणि हे मुगाचं आणि तुरीचं वरण आहे बरं का, आणि गावठी मुगाची डाळ आहे ही. तर बघा मस्त असा कसा कलर आला आहे, तांबूस ब्राऊन. आता आपण काढून घेऊ वड्या. आता परत टाकल्या आहे तळायला. आणि हे बघा किती छान मस्त झाले आहे कुरकुरीत. हे बघा, खाऊन दाखवू तुम्हाला. एकदम कुरकुरीत झाले आहे आणि मस्त झाले आहे बरं का, खूप छान. खूप टेस्टी लागतं आहे. मस्त अशी चपाती, वरण भात, चपाती आणि अळूवडी. या मस्त अळूवडी खायला. आणि आता हे दीदीसाठी आणि तिच्या पप्पासाठी ताट बनवलं आहे, माझ्यासाठी बनणार आहे. आता काही मी तळून घेते. आता ह्या त्यांना जेवायला दिलं आहे, जेवण करा तुम्ही आता. चला, आता मी गरम गरम तळून आणते माझ्यासाठी. बघा नशीबवान जेवताय मस्त गरम गरम वरण भात, वड्या, पोळी. मग गरम गरम खायला नशीब लागतं माणसाला. लक्ष नाही हा, घरी गुपचूप व्हिडिओ काढते. बघा किती छान कलर आला याचा पण मस्त. तर हे बघा आता सर्व वड्या तळून आणल्या. आता हे माझ्यासाठी ताट बनवलं आहे दीदीनं. आता मी पण वडी, वरण भात, वड्या खाते. या सर्वांनी खायला मस्त. बघा किती छान मेनू आहे. बाय.